या GRचा अर्थ समजून घ्या. इथल्या आमदार खासदारांना याचा जाब विचारा. आज रोजी तुमचं आरक्षण संपलेलं आहे. झुंडशाहीच्या बळावर एका चौथी नापास माणसाच्या सांगण्यावरून जर हे घडत असेल तर ओबीसी बांधवांनो, आज रोजी तुमचं आरक्षण या GRद्वारे संपलेलं आहे. ठरवा आणि उद्यापासून आंदोलनात सहभागी व्हा.
नमस्कार, आपण पाहत आहात MAJHA BHUMIPUTRA channel. Maratha आरक्षणासाठी उपोषणाला बसलेले मनोज जरांगे पाटील यांच्या 6 मागण्या सरकारने मान्य केल्या आहेत. त्या संदर्भात सरकारने GR काढला आहे. मात्र या GR विरोधात आता ओबीसी नेत्यांनी दंड थोपटले आहेत. सरकारने काढलेल्या या GR मुळे आता ओबीसी समाजातील सरपंच, नगरसेवक, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य या पदांनाही धोका निर्माण झाला असल्याचे ओबीसी नेत्यांचे म्हणणे आहे. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री तथा ओबीसीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ व ओबीसीचे नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी या GRला जोरदार विरोध दर्शवला असून त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आता जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवरती नवीन असाल तर MAJHA BHUMIPUTRA चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मराठा समाजासाठी मागण्या मान्य केल्यानंतर सरकारकडून हैदराबाद गॅझेट संदर्भात GR काढण्यात आला. GR मिळाल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण मागे घेतलं, पण सरकारच्या या निर्णयाला ओबीसी नेत्यांनी जोरदार विरोध दर्शविला आहे. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने GR जाहीर केला, मात्र ओबीसी नेत्यांना वाटते की या GRमुळे त्यांच्या हक्कांवर अन्याय झाला आहे. या संदर्भात ओबीसी नेत्यांमध्ये सध्या चर्चाही सुरू असून सरकारचा हा GR कायद्याच्या कसोटीवर टिकेल की नाही याकडे राज्यभराचे लक्ष आता लागून राहिलं आहे. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी महाराष्ट्रातील ओबीसी बांधवांना सरकारने काढलेल्या GR विरोधात होळी करण्याचे आवाहन केलं आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य झाल्यानंतर ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी सरकारला आक्रमक इशारा दिला आहे. सरकारच्या निर्णयावर त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. सरकारने मराठा समाजासाठी जी काही आरक्षणाबाबत उपाययोजना केली आहे ती राज्यातील ओबीसी आरक्षण संपवणारी आहे. विविध स्पर्धा परीक्षा, नोकरी तसेच ओबीसी समाजातील सरपंच, नगरसेवक, पंचायत समिती व जिल्हा परिषद सदस्य अशा अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पदावरही या GRमुळे धोका निर्माण होणार आहे. काय म्हणाले प्राध्यापक लक्ष्मण हाके, पाहूया.
महाराष्ट्रातल्या तमाम ओबीसी बांधवांना, भटक्या विमुक्त जाती जमातीच्या बांधवांना माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे की हा महाराष्ट्र शासनाचा जो GR आहे, जो जरांगेंना मुंबई बाहेर काढण्यासाठी हतबल असणाऱ्या शासनानं जो हा GR काढलाय, या GR मधला शेवटचा जो पॅरेग्राफ आहे तो पॅरेग्राफ एका ॲफिडेविटवरती गावामधील एका जरी माणसाकडे कुणब्याचं सर्टिफिकेट असेल आणि त्या माणसानं जर हे ॲफिडेविट दिलं तर त्या गावातल्या ज्या ज्या माणसांनी सर्टिफिकेट मागितलंय त्या माणसांना हे सर्टिफिकेट मिळणार आहे. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की या GRद्वारे जो बोगस कुणबी सर्टिफिकेटचा सुळसुळाट गेल्या वर्षा दोन वर्षापासून महाराष्ट्रात आहे, त्याच्यामध्ये आता जास्त प्रमाणात वाढ होणार आहे आणि बोगस कुणबी सर्टिफिकेटद्वारे महाराष्ट्रामध्ये बेकायदा सर्टिफिकेटचा सुळसुळाट या महाराष्ट्रामध्ये होणार आहे आणि पर्यायानं या GRद्वारे ओबीसीच्या आरक्षणाच्या नरडीचा घोट घेण्यात आलेला आहे. ओबीसी बांधवांना आमचे हात जोडून कळकळीची विनंती आहे की तुम्ही उद्या तहसील कार्यालयावरती, जिल्हाधिकारी कार्यालयावरती, ज्याला जमेल तिथं त्या माणसाने या GRची पहिल्यांदा होळी करायची आणि तहसील कार्यालयामध्ये, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपलं निवेदन द्यायचं आहे. आत्ता जर तुम्ही नाही उठला, आत्ता जर तुम्ही नाही बोलला तर याचे परिणाम तुम्हाला येऊ घातलेल्या 5 वर्षामध्ये बघायला मिळतील. स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी असतील किंवा उद्या पंचायत राजमध्ये निवडणुका लढणारे कार्यकर्ते असतील, बांधवांनो कधीतरी उठा, कधीतरी जागं व्हा, या GRचा अर्थ समजून घ्या, इथल्या आमदार खासदारांना याचा जाब विचारा. आज रोजी तुमचं आरक्षण संपलेलं आहे. शासनाला असा GR काढायचा कुठलाही अधिकार नाही. राज्य मागासवर्ग आयोगाच्या शिफारशीशिवाय अशा पद्धतीचं एक्झर्शन करण्याचा शासनाला अधिकार नाही. तरी पण झुंडशाहीच्या बळावर एका चौथी नापास माणसाच्या सांगण्यावरून जर हे घडत असेल तर ओबीसी बांधवांनो, आज रोजी तुमचं आरक्षण या GRद्वारे संपलेलं आहे. ठरवा आणि उद्यापासून आंदोलनात सहभागी व्हा.